Role play. लेखक Bhushan Korgaonkar. प्रकरण दोन. At this point we can't do anything. I am sorry Girija, Sapna तिला म्हणाली. आता रात्रीचे साडेबारा वाजलेत. कायद्यानुसार ते तुला सनराईजच्या अगोदर अरेस्ट करू शकत नाहीत, पण उद्या सकाळी तुला पोलीस स्टेशनला जावंच लागेल. ते तुला घेऊन जायला घरी येणार, शेजारी पाजारी बघणार, हे सगळं नकोच. आपणच आधी तिकडे जाऊन हजर होऊया आणि लगेच जामिनाची प्रोसेस सुरू करूया, म्हणजे तुला कमीत कमी दिवस पोलीस लॉकअपमध्ये काढावे लागतील. Is there any way we can avoid this lockup altogether? You know I am innocent. गिरिजाला अजूनही विश्वास बसत नव्हता की तिला अटक होणार आहे. गिरिजा भांबावून सपनाकडे बघत होती. तिला सारखं रडू येत होतं, गुदमरायला झालं होतं. असं काही घडू शकतं याचा तिने स्वप्नातही विचार केलेला नव्हता. सगळं इतकं फटाफट घडत होतं की बस. सौरभला शंका आली. आपल्याकडे उद्या सकाळपर्यंत वेळ आहे, तर आपण ते काय म्हणतात ते अटकपूर्व जामीन, अँटिसिपेटरी बेल का नाही करू शकत? सपनाने लीगल प्रोसेस समजावून सांगितली आणि ते या परिस्थितीत कसं शक्य नाहीये हे त्यांना समजलं. रिक्षात बसून गिरिजा आणि सौरभ घरी जायला निघाले. दोघंही मध्ये भरपूर अंतर सोडून शांत बसून होते. पाच मिनिटांनी सौरभने तोंड उघडलं. मी तुला सांगत होतो हा इझी मनी कधी पचत नाही म्हणून. तो पोलीस मला विचारत होता, साहेब तुम्हाला तुमच्या बायकोचं लफडं माहिती होतं का? काय सांगणार त्याला? हो, मीच तिला सांगितलं होतं की माझ्याकडे सगळे पैसे आणून द्यायचे म्हणून. कुणी तर लावलेच नाही, नुसती मजा मारून घेतली. काय काय प्रॉमिस केलं होतंस? Saurabh, just shut up. Stop blaming me. मी अशोककडे जायचा हा निर्णय आपल्या दोघांचा होता आणि त्याचे पैसे आपण दोघंही आपल्या घरासाठी वापरत होतो आणि नोकरी तुलाच मिळणार होती. सौरभने आवाज कमी करत जरा नरमाईने विचारलं, तो एकदम मेलाच? तुमचं ते काय बीडीएसएम चालायचं त्याच्यात काहीतरी तू चुकून जास्तच मारलंस का काय? असं कसा मेला तो? गप्प बस ना जरा, रिक्षात. प्रचंड त्रासून तिने सौरभकडे बघितलं आणि पुन्हा रिक्षावाल्याला म्हणाली, अब.
Sample complete. Ready to continue?